सातपूर श्रमिक नगर परिसरातील सातमाऊली चौकात काल रात्रीच्या सुमारास काही समाजकंटकांनी नागरिकांच्या घरासमोर लावलेल्या सात ते आठ चारचाकी वाहनांसह एका दुचाकीची तोडफोड करून या परिसरात दहशत माजवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. श्रमिक नगर येथील सातमाऊली चौकात राहणारे हेमंत शिरसाट, दीपक महाले, संजय देशमुख, राहुल जाट आदी नागरिकांच्या चारचाकी वाहनांसह एक मालवाहू टेम्पोच्या काचा, दगड, विटा, फरशीच्या साहाय्याने तसेच एका दुचाकीची तोडफोड करून नुकसान केले आहे. रात्री झालेल्या या गाड्यांच्या तोडफोड प्रकारामुळे या भागातील नागरिक भयभीत झाले आहे. पोलीस प्रशासनाने या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजपा युवा मोर्चा सरचिटणीस अमोल पाटील यांनी केली आहे.
श्रमिकनगर सातमाऊली या ठिकाणी रात्री एकच्या सुमारास आणि उद्योजक हेमंत शिरसाट असतील, संजय देशमुख, दीपक महाले, राहुल जाट या सर्व गाडीधारकांचे काही गुंड प्रवृत्तीचे या ठिकाणी लोकांनी काल रात्री इथं वाहनांची तोडफोड केली आहे. रात्री नागरिकांनी एकशे बारा नंबरला आणि सातपूर पोलीस स्टेशन पोलिसांना देखील यांनी कळवलं होतं, परंतु रात्री एक वाजेपासून सकाळी पहाटे पाच साडेपाच वाजेपर्यंत त्या गुंड प्रवृत्तीच्या युवक मुलांनी त्या ठिकाणी गाड्यांची तोडफोड केलेली आहे. मला या ठिकाणी नागरिकांनी सकाळी पाच वाजता फोन केल्यानंतर या ठिकाणी आम्ही आलो सहा वाजता. तसंच पोलीस डिपार्टमेंटचे काही कर्मचारी या ठिकाणी येऊन गेले, आम्हाला भेटले, ते बोलले की कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. परंतु मी सकाळी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलवडे साहेब यांच्याशी फोनद्वारे कॉन्टॅक्ट केला. त्यांना या गोष्टीची कल्पना नव्हती, परंतु ते ताबडतोब या ठिकाणी येऊन त्याची चौकशी करणार आहे आणि संबंधित ज्या समाजकंटकांनी या गाड्यांची तोडफोड केली ठिकाणी माता भगिनी आणि बंधूंमध्ये एक दहशत दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि मी पोलीस डिपार्टमेंटला आणि पोलीस कमिशनर साहेबांना विनंती करेन तर ताबडतोब आपण या समाजकंटकांकडून ताबडतोब कारवाई करून ह्याच्या नागरिकांना आपण दिलासा द्याल, मी अशी आपल्याला विनंती करेन.
घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी या भागातील सीसीटीव्ही तपासणी करीत या तोडफोड प्रकरणातील संशयित समाजकंटकांचा शोध सुरू केला आहे.